हा हॅलो नमस्कार, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. या वर्षीची पहिली अंगारक चतुर्थी गणपती बाप्पांची उपासना केल्याने आपल्याला काय फलप्राप्ती होते ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आणि हो, प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि आपल्या स्क्रीनवर प्रोडक्ट शो होईल. ज्यांना कोणाला पाहिजे असेल, घ्यायचं असेल त्यांनी त्या लिंकला क्लिक करा आणि ते प्रोडक्ट खरेदी करा. बघा, या वर्षीची पहिलीच अंगारक संकष्ट चतुर्थी आहे आणि या दिवशी आपला खूप सुंदर योग जुळून आलेला आहे. तो योग म्हणजे आपल्या सेवेसाठी खूप छान आहे. जसं का शिक्षणातील अडचणी, विवाहाच्या समस्या, संतती प्राप्तीच्या समस्या, कोर्ट कचेरीची कामे, लोकांकडून पैसे येणे, इतर संकट आणि कुठल्याही प्रकारच्या काही अडचणी असो, त्यासाठी ही सेवा श्रद्धेने खंड न करता जर आपण एकशे वीस दिवस केली तर आपल्याला खूप छान असे रिझल्ट भेटतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने ही सेवा करायची आपण हे बघणार आहे. ही सेवा आपल्याला संकटमोचनची एकशे वीस दिवस करायची आहे. हा जालिम उपाय आहे, तुम्ही श्रद्धेने केले तर तुम्हाला रिझल्ट देखील तसेच मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्या दिवसापासून म्हणजे ज्या महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते किंवा अंगारक योग येतो त्यावेळेला तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. प्रथम दिवशी म्हणजे ज्या दिवशी चतुर्थी असेल, अंगारकी म्हणा किंवा संकष्टी चतुर्थी, त्या दिवशी तुम्हाला गणपतीच्या मंदिरात स्नान करून जायचे आहे. जाताना गणपती बाप्पांसाठी एक नारळ, विडा, सुपारी, त्यावर एक नाणे, एक फळ, डाळिंब किंवा सफरचंद, म्हणजे ते लाल रंगाचं. गणपती बाप्पांना लाल रंग हा खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही डाळिंब किंवा सफरचंद न्या. बघा, डाळिंब हे आतून लाल असतं आणि सफरचंद हे वरतून लाल असतं, तर शक्यतो डाळिंब हे फळ तुम्ही घेऊन जा. त्यासोबतच एकवीस दुर्वा, एक लाल रंगाचं फूल म्हणजे आपल्या जास्वंदीचं फूल, त्यासोबतच एक खोबऱ्याची वाटी, गुळाचा खडा, हे सर्व गणपती बाप्पांना समर्पण आपल्याला करायचे आहे आणि आपली जी काही मनोकामना आहे ती त्यांना सांगायची व त्यानंतर म्हणजे आपण आजपासून या या कामाकरता हा जप करणार आहे, तो तुम्ही माझ्याकडून करून घ्यावा अशी प्रार्थना करायची आहे. आणि दररोज न चुकता एकशे एकवीस वेळा, म्हणजे बघा एकशे वीस दिवस करायचा आहे, एकशे एकवीस वेळा हा जप करायचा आहे.
तर बघा, आपल्याला एकशे वीस दिवस रोज एकशे एकवीस वेळा, पुन्हा लक्षात घ्या तुम्ही, आपल्याला रोज हा मंत्र एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपाकरा. खूप सोपा मंत्र आहे आणि तो आपल्याला एकशे वीस दिवस म्हणायचा आहे एकशे एकवीस वेळा. आणि उच्चार करताना मंगलमूर्ती नाही करायचा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपाकरा हा जप आपल्याला रोज एकशे एकवीस वेळा करायचा आहे. तर हा साधा सोपा मंत्र तुम्हाला रोज एकशे एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्यासोबतच ही सेवा चालू असताना आपल्याला तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. रोज एकवीस वेळा घोरात कष्टक दोन स्तोत्र वाचायचे आहे. महिलांनी, मुलींनी जर काही अडचणी असतील, मासिक धर्म आला असेल तर ते पाच दिवस तुम्ही सोडून पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. अशी ही सेवा आपल्याला एकशे वीस दिवसांची आहे. तर त्या एकशे वीस दिवसांमध्येच तुमचे तीन गुरुचरित्राचे पारायण आणि रोज एकवीस वेळा घोरात कष्टक स्तोत्र म्हणायचं आहे आणि रोज आपला मंत्र म्हणायचा आहे, मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. ही खूप साधी सोपी सेवा आहे आणि याचा तुमच्या अडीअडचणींवर हा जालीम उपाय आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या वर्षीची पहिली अंगारकी चतुर्थी आणि आपल्याला सेवा करण्याचा जुळून आलेला योग. या दिवशी बाप्पांची उपासना केल्याने आपल्याला विशेष फलप्राप्ती होते. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या अंगारक चतुर्थीला गणपती बाप्पांची कृपा आपल्या सर्वांवर हो, संकट दूर हो आणि जीवनात सुख शांती नांदो. गणपती बाप्पा मोरया.